वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार शंभर टक्के आत्ता.
वसंत मोरे यांना कॉलवरून धमकी देण्यात आली आहे. मात्र ही धमकी देणाऱ्याने हा कॉल त्यांना न करता त्यांच्या भाच्याला केलाय. प्रतीक कोडितकर असं त्यांच्या भाच्याचं नाव आहे. प्रतीकला एका अज्ञात मनसे कार्यकर्त्याने फोन केला असून या महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये वसंत मोरे यांची विकेट पाडणार असल्याचं म्हटले. यानंतर एकच खळबळ उडाले. तर तो म्हटला की तू माझी तक्रार कर, माझ्यावर आधीच्या तेरा ते चौदा गुन्हे दाखल आहेत, त्यात अजून एक होईल, याने मला फरक पडणार नाही, यातून मी एखादं वर्ष तुरुंगात जाईल, पण वसंत मोरेंची मी विकेट पाडणारच, मी मनसेचा कार्यकर्ता असून मनसेचे काम करतो, असं धमकी देणाऱ्याने प्रतीकला सांगितले.
हो.
हॅलो.
हा बोल.
अहो, कशाला याला त्याला फोन करताय?
अरे ऐक ना, अख्खी दुनिया आलो ना. वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार शंभर टक्के आत्ता. आणि लावलेला पण तीच बोलतोय, या महिन्यात एंडिंगला विकेट टाकणार आपण.
या महिन्यात? हां. वसंत मोरेची.
आणि माझ्या नावाने पोलीस कंप्लेंट कर.
हां.
एवढं पहिले तर ऑलरेडी आहे ना तेरा चौदा आहेत, अजून एक होईन, परत एक वर्षभर जेलबंदी जाईल, परत बाहेर येईन.
हां. बर. हां.
हां, तर विकेट टाक वसंत मोरेचा विकेट टाकणार आपण शंभर टक्के एक तारखेपर्यंत चार इंच जाऊन.
वसंत मोरेची विकेट.
हो या हो या थांब.
कुणाला?
हा त्या बापा वसंत मोरेच्या बापाला फोन लावतो ना मी.
कुणाला?
मी कोण आहे?
बर.
मनसेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला?
मी कोण? मनसेचा कार्यकर्ता आहे, काम करतोय मनसेचं.